लोकसभेत शरद पवारांच्या पक्षाला मिळालेलं यश, विधानसभेपूर्वी शरद पवारांनी केलेला प्रचार आणि गणित मांडत दिलेले उमेदवार या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर शरद पवारांची राष्ट्रवादी नक्कीच या विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक आमदार निवडून आणेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र प्रत्यक्ष निकालात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली. शरद पवारांची राष्ट्रवादी अवघ्या जागांवर गुंडाळल्या गेली. मात्र यामध्ये देखील एक विशेष बाब आहे, ती म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या निवडून आलेल्या 10 आमदारांपैकी एकट्या सोलापूर जिल्ह्यानं पवारांना 4 आमदार दिलेत. पण अवघ्या महाराष्ट्रभर पवारांच्या पक्षाचा सुपडा साफ होत असताना सोलापूर जिल्ह्याने पवारांना साथ कशी दिली, नेमकं सोलापूर जिल्ह्यात असा काय चमत्कार घडला, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. सोलापूर जिल्हा हा तसा पूर्वीपासूनच काँग्रेसी विचाराचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा. शरद पवारांना ज्यावेळी पहिल्यांदा मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली त्यावेळी पवारांकडे सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद होतं. या दरम्यान पवारांनी सोलापूर जिल्ह्यात आपली पाळंमुळं घट्ट केली. सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्याच नेत्यांना त्यांनी आपल्या बाजूला ओढून घेतलं. पुढं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळी देखील सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्याच नेत्यांनी शरद पवारांना साथ दिली. आता वर्तमानात येऊ तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांचे जुने सहकारी असलेले विजयसिंह मोहिते पाटील यांनी भाजपातून शरद पवारांकडे घरवापसी केली. त्यानंतर शरद पवारांनी विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटलांना लोकसभेत माढा मतदारसंघातून उमेदवारीही दिली आणि मोहिते पाटलांच्या वर्चस्वामुळे धैर्यशील हे निवडून देखील आले. त्यानंतर पवारांनी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आणि सोलापूर जिल्ह्यात आपल्या जागा निवडून आणायची जबाबदारी पुन्हा मोहिते पाटील घराण्यावर सोपवली. त्यानुसार मोहिते पाटलांनी पहिला डाव टाकला तो आपल्या होम ग्राउंड असलेल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघात. माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा तसा पूर्वीपासून मोहिते पाटील घराण्याचा बालेकिल्ला. स्वतः विजयसिंह मोहिते पाटलांनी या मतदारसंघाचं अनेकदा प्रतिनिधित्व केलेलं. पुढं हा मतदारसंघ SC प्रवर्गासाठी राखीव झाला आणि त्यानंतर मोहिते पाटील देतील तोच उमेदवार या मतदारसंघातून विजयी होत राहिला. गेल्या निवडणुकीत भाजपात प्रवेश केलेले मोहिते पाटील घराण्याचं इथून देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय राम सातपुतेंना निवडून आणलं होतं.
मात्र सातपुतेंनी मोहिते पाटलांनाच डोळे दाखवायला सुरुवात केली. नंतर मोहिते पाटलांनी शरद पवारांकडे घरवापसी केली होती. त्यावेळी धैर्यशील मोहिते पाटलांनी राम सातपुतेंना इशारा दिला होता. त्यानुसार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी राम सातपुतेंना पराभूत करत उत्तमराव जानकरांना विजयी केलं. uttamrao jankar म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील मोठे धनगर नेते. आता सोलापूर जिल्ह्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं धनगर समाजाचं पाठबळ आणि मोहिते पाटलांची साथ यामुळं माळशिरसचा गड शरद पवारांना मिळाला. त्यानंतर मोहिते पाटलांचा दुसरा डाव पडला तो माढा विधानसभा मतदारसंघात. माढा मतदारसंघ म्हटलं की एकच नाव समोर येतं, ते म्हणजे बबनराव शिंदे. गेल्या 30 वर्षापासून माढा मतदारसंघात बबनरावांचं एक हाती वर्चस्व राहिले. 1955 साली अपक्ष आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार होणाऱ्या बबनदादांना माढा तालुक्यानं कधीही अंतर दिलं नाही. पूर्वी बबनदादा आणि विजयसिंह मोहिते पाटील दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जरी असले तरी स्थानिक पातळीवर दोघांमध्ये संघर्ष होता. असं म्हणतात की विजयसिंह मोहिते पाटलांमुळेच कधीही बबनदादांना मंत्रिपद मिळालं नाही. आता गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, त्यावेळी बबनदादांनी अजित पवारांची साथ देणं पसंत केलं होतं. मात्र लोकसभेनंतर त्यांनी शरद पवारांकडे चकरा घालायला सुरुवात केली होती. बबनदादांना आपले पुत्र रणजित यांना शरद पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणुकीच्या मैदानात उतरायचं होतं, पण सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी पवारांनी मोहिते पाटलांवर सोपवल्यामुळं मोहिते पाटलांनी बबनदादांची घरवापसी काही होऊ दिली नाही. पुढे मोहिते पाटलांच्या म्हणण्यावरच माढ्यात शरद पवारांनी अभिजित पाटलांना उमेदवारी दिली. इकडे अजित पवारांनी देखील रणजित यांना तिकीट नाकारल्यामुळे त्यांना अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उभं राहावं लागलं. मात्र बबनदादांची माढ्यातील ताकद आणि त्यांनी केलेला विकास पाहता रणजित हे अपक्ष देखील सहज निवडून येतील असं वाटत होतं. पण यंदा माढा काबीज करायचाच असा पण घेऊन मैदानात उतरलेल्या मोहिते पाटलांनी आपली यंत्रणा सक्रिय केली. तसंच अभिजित पाटलांच्या साथीनं कोंढारपत्ता, टेंभुर्णी, मानेगाव, उपळाई, मोडनिंब या विकास न झालेल्या गावांच्या प्रश्नांवर भर दिली आणि त्यात त्यांना यश देखील मिळालं. तसंच या गावांमधून मतांची निर्णायक आघाडी देखील मिळाली, ज्यामुळं 30 वर्षांपासून बबनदादांच्या ताब्यात असलेल्या माढ्याचा गड अभिजित पाटील जिंकण्यात यशस्वी ठरले, तर रणजित शिंदेंचा पराभव झाला. यानंतर तिसरा मतदारसंघ आहे करमाळा. बबनराव शिंदेंचे बंधू संजय शिंदे हे करमाळा मतदारसंघातून गेल्यावेळी अपक्ष म्हणून निवडून आले होते. संजय शिंदे हे पारंपरिक मोहिते पाटील विरोधक, यामुळे मोहिते पाटलांची कोंडी करण्यासाठी अजित पवारांनी त्यांना ताकद दिली. आता अजित पवार आणि मोहिते पाटील हा राष्ट्रवादीचा अंतर्गत संघर्ष दुसरा एखाद्या व्हिडिओत सांगू. सध्या मूळ विषयच घेऊ. गेल्या वेळी अपक्ष म्हणून निवडून आलेले संजय शिंदेंनी राष्ट्रवादीलाच पाठिंबा दिला होता.
तसंच पक्षफुटीनंतर ते अजित पवारांसोबत होते. अजित पवारांनी यंदाच्या निवडणुकीत त्यांना आपल्या पक्षाकडून लढण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र संजय शिंदेंनी यंदा देखील अपक्षच निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नारायण पाटलांनी त्यांचा 16,000पेक्षा अधिकच्या मतांनी पराभव केला. या विजयासाठी मोहिते पाटलांनी आपली यंत्रणा त्यांच्या मागे उभा केली आणि गेल्या वेळी संजय शिंदेंना मदत करणारे माजी आमदार जयंतराव जगतापांना फोडलं. त्यानुसार जगतापांनी आपलं वजन नारायण पाटलांच्या पारड्यात टाकलं, ज्यामुळे नारायण पाटलांचा विजयाचा मार्ग सोपा झाला. शिवाय धैर्यशील मोहिते पाटलांनी आपला जुना गट देखील इथं नारायण पाटलांचा मागं उभा केला होता, त्याचा देखील फायदा इथं नारायण पाटलांना निवडणुकीत झाला. आता या 3 जागा झाल्या ज्या मोहिते पाटलांनी आपल्या जीवावर शरद पवारांनी आपल्या गोठ्यात दाखल केल्या होत्या. मात्र एक जागा अशी देखील आहे जिथे शरद पवार यांनी गणित बसवली आणि ती गणित सत्यात उतरवून तिथून शरद पवारांचा उमेदवार विजयी झाला. त्या उमेदवाराचं नाव आहे राजू खरे आणि हा मतदारसंघ आहे मोहोळ. होय, तोच मोहोळ मतदारसंघ जिथं शरद पवारांच्या तालमीत तयार झालेल्या राजन पाटलांचा एक हाती वर्चस्व आहे. राजन पाटलांनी 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मात्र 2009 पासून हा मतदारसंघ SC प्रवर्गासाठी राखीव झाल्यानंतर इथून राजन पाटील सांगतील तोच उमेदवार शरद पवार द्यायचे आणि राजन पाटील त्याला निवडून देखील आणायचे. गेल्या वेळी राजन पाटलांनी यशवंत मानेंना इंदापुरातून आयात करत मोहोळमध्ये निवडून आणलं होतं. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राजन पाटलांनी यशवंत मानेंना घेऊन अजित पवारांसोबत जाणं योग्य समजलं. तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी काका शरद पवारांच्या पावलांवर पाऊल ठेवत मोहोळची जबाबदारी ही राजन पाटलांवर सोपवली होती. तर इकडं शरद पवारांनी मोहोळ मतदारसंघातल्या सर्व राजन पाटील विरोधकांची मोठ बांधायला सुरुवात केली. त्यामध्ये सर्वपक्षीय नेते होते, पण उमेदवारी कोणाला द्यायची हा महत्त्वाचा प्रश्न इथं शरद पवारांसमोर होता. सरता शेवटी इथून माजी आमदार रमेश कदमांच्या कन्या सिद्धी कदमांना उमेदवारी जाहीर झाली. आता सिद्धी कदमांचं वय अवघं 26 वर्ष आणि त्यांना उमेदवारी देणं हे तिथल्या मातबर नेत्यांना आवडलं. त्यामुळं या नेत्यांनी पवारांची भेट घेतली आणि सिद्धी कदम यांना उमेदवारी नको हाच सूर आवळला. शेवटी पवारांनी इथून उमेदवार बदलला आणि पुन्हा गणित बसवून राजू खरेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. आता राजू खरे नाव उमेदवारी देण्याबाबत जर गणित पाहिली तर मोहोळ मतदारसंघ हा मोहोळ तालुका, त्यानंतर सोलापूर उत्तरचा काही भाग आणि पंढरपूर तालुक्याचा काही भाग मिळून तयार झालेला मतदारसंघ होय. मोहोळ तालुक्यात निर्विवादपणे राजन पाटलांचं वर्चस्व असणारे हे शरद पवार जाणून होते. त्यामुळे शरद पवारांना भर द्यायचा होता तो उत्तर सोलापूर पंढरपूरमध्ये. आता राजू खरे हे सोलापूर उत्तर भागातून येतात, ही बाब शरद पवारांनी ओळखली. तसंच पंढरपूरमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष काका साठेंची मोठ्या प्रमाणात ताकद होती. तर काका साठे आणि राजू खरे यांच्यात चांगले संबंध देखील होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून पवारांनी मोहोळमधून राजू खरे नाव उमेदवारी दिली आणि ते निवडून देखील आले. तर अशा प्रकारे शरद पवारांनी मोहोळ जिल्ह्यात आपल्या पक्षाचं गणित बसवलं होतं आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. मात्र महाराष्ट्रभर त्यांची गणित चुकली आणि त्यांना मोठ्या प्रमाणात पिछेहाट सहन करावी लागली. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.